नमस्कार मंडळी, मी कल्याणी तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. तर आज होती अनंत चतुर्दशी, म्हणजे गणपती बाप्पाला निरोप द्यायचा वेळ आला होता. तर आम्ही आज चाललो होतो चंद्रपूरला. चंद्रपूरचं जे विसर्जन असते ते खूप मस्त असते, म्हणून आम्ही ते पाहायला जाणार होतो. तुम्ही आता जे पाहताय ते बल्लारशाचे गणपती आहे. इथे पण खूप मस्त मस्त असे गणपती होते, ज्याचं विसर्जनची तयारी चालू होती. बल्लारशाचे विसर्जनचं भव्य यात्रा पाहून आम्ही मग चंद्रपूरला पोहोचलो होतो. चंद्रपूरला पण खूप मस्त मस्त असे गणपती होते, खूप असे सुंदर सुंदर देखावे करून होते. तर हा आम्ही पहिला गणपती पाहिला होता, ज्याला महाकालचं डेकोरेशन होतं, खूप मस्त होतं. आणि हा जो गणपती आहे हा पण खूप मोठा उंच असा होता, असं म्हणजे पाहासाठी पण खूप वरती मान करावं लागत होती आम्हाला. खूप मस्त मस्त गणपती होते, आम्हाला खूप मजा येत होती. मी आणि मधुराचे पप्पा आम्ही दोघंच गेलो होतो, कारण मधुरा आमच्यासोबत नव्हती, ती आजीकडे राहायला गेली होती, तिला सुट्ट्या होत्या 2-3 दिवस. तर आम्ही मग दोघंच आलो होतो फिरासाठी. आणि गर्दी तर खूप जास्त गर्दी होती इथे. खूप असं वाटत होतं की पूर्ण मेलाच लागला आहे की काय, कोणती यात्राच आहे की काय असं वाटत होतं. जणू काही खूप मोठा असा सण आहे आपल्या महाराष्ट्रातला. चंद्रपुरात इतका सुंदर साजरा करते, मी पहिल्यांदाच पाहत होती हा सण. या व्लॉगमध्ये आपण सगळेच गणपती पाहणार आहोत जे विसर्जन आज करणार होते अनंत चतुर्दशीच्या दिवशी. तर इथे आम्ही जर पाहत होतो, इथे इतकं सुंदर डेकोरेशन होतं या गणपतीचं. तर इथे दोन महालक्ष्म्या पण होत्या यांच्यासोबत. आणि इथे लोकं पण खूप मस्त नाचत होते, खूप मस्त एन्जॉय करत होते. एका ठिकाणी तर खूप असे भूताचे अवतार वगैरे करून लोकं नाचत होते. तो पण शूट मी घेतला आहे, मी तुम्हाला दाखवणार. आणि गणपतीला तर इतकं सुंदर डेकोरेशन होतं, मस्त अशा महालक्ष्म्या पण होत्या त्याच्यासोबत. आणि काही ठिकाणी तर गणपती बाप्पा असे मस्त देखावे करून कोणते कोणते क्यूट पण होते, खूप मस्त.
खूप मस्त असे डेकोरेशन होते आणि एका ठिकाणी खूप सुंदर असा मेसेज लिहून होता स्वच्छतेवरचा, तो मला खूप आवडला होता, तो मी तुम्हाला दाखवते. मस्त सुंदरपैकी अशी मूर्त होती जी शंकराच्या पिंडाजवळ होती. खूप मस्त असा गणपती बाप्पा होता तो. आणि हा गरुडावर झुलणारा मस्तपैकी आमचा गणपती बाप्पा. खूप आकर्षक अशी मूर्त होती ही, तर खूप मस्त वाटत होतं पाहून आणि खूप मज्जा आली आम्हाला. हा तर गणपती मस्तपैकी हत्तीवरच बसून आला होता. खूप मस्त होता, खूप मज्जा येत होती आम्हाला. काही काही ठिकाणी तर विठ्ठलाचे रूप सुद्धा दिसले आम्हाला. खूप मस्त होती. तिथं पालखी पण होती, पालखीचं आम्ही दर्शन घेतलं. खूप मज्जा येत होती पालखीचं दर्शन घेऊन, खूप मस्त वाटलं, मनाला प्रसन्न वाटलं आम्हाला एक. आणि इथे या ठिकाणी खूप गर्दी झाली होती म्हणून आम्ही थांबून गेलो होतो. इथे सगळेजण आपल्या मोबाईलनी शूट घेत होते, कारण इथे खूप सुंदर असा बँड त्यांनी प्रेझेंट करत होते. आणि इथे मुनगंटीवार सर पण आले होते, त्यांचं पण आम्ही शूट घेतलं होतं. खूप मस्त त्यांनी भाषण देत होते इथे, आम्हाला खूप मस्त वाटलं त्यांना पाहून. आणि पुन्हा समोर गेल्यानंतर खूप सारे गणपती पण होते. आम्ही खूप दूरपर्यंत आलो होतो. आम्ही चक्क महाकाली मंदिरपासून तर जटपुरा गेटपर्यंत आम्ही पायदळ आलो होतो. पुन्हा आम्हाला रिटर्न जायचं होतं, कारण आम्ही गाडी पण तिकडेच लावली होती. आमची प्रतीक्षा संपली होती, कारण आम्हाला गणपती बाप्पाचे दर्शन झाले होते. मग फक्त आम्ही वाट पाहत होतो ते चंद्रपूरच्या राजाची, आणि पाहताच क्षणी ते समोर आले. तर हा आहे चंद्रपूरचा राजा, ज्याची सगळेजण वाट पाहत होते. आणि आम्हाला पण पाहून खूप मस्त वाटलं की फायनली आम्हाला चंद्रपूरच्या राजाचे दर्शन झाले बा. मग आम्ही समोर आलो तर इथे खूप सुंदर क्यूटसा गणपती पण होता तिथे. खूप सुंदर वाटला आम्हाला तो. आम्ही चंद्रपूरला दर्शन करायसाठी 7 वाजता आलो होतो, पण आम्हाला तिथे 9:30 वाजले होते, कारण आम्ही 2 तास पायीच चालत गेलो, चालत गेलो, पण आम्हाला काही वाटलंच नव्हतं की आम्ही चालत आहो की खूप दूर आलो आपण बा म्हणून काहीच आम्हाला वाटत नव्हतं, कारण इतके सुंदर सुंदर दर्शन पाहून आम्हाला खूप मनाला समाधान वाटत होतं.
हे दृश्य पाहून तर एकदम डोळे भरून आले होते, खूप असं रडू येत होतं. यानंतर आम्ही अंचलेश्वर गेटजवळ आलो होतो. तिथे पण खूप जास्त गर्दी झाली होती. खूप सारे गणपती अशी लाईन लागून होती तिथे विसर्जनासाठी. आणि आम्ही जे पहिले गणपतीचे दर्शन करत आलो होतो ते गणपती जागेवरच होते, म्हणजे अजून समोर पण सरकले नव्हते. म्हणजे तुम्ही पाहू शकता किती गर्दी होती तिथे. आणि मग आम्ही गावाकडे निघालो होतो. तर आम्ही मग स्कूटी आमची जिथे पार्क केली होती तिथं आलो होतो. तर हा होता माझा व्लॉग. दर्शन करायला आम्ही चंद्रपूरला गेलो होतो. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला आवडलाच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.